हॅलो, नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर ही सुंदर अशी फ्रेश शेवंतीची फुलं जी तुम्ही बघताय, तरी ही अहोनी डायरेक्ट शेतातून आणली आहेत आणि मी आठवड्याभराची पूजेसाठी लागणारी जी काही फुलं असतात ती एकदम मी आणून ठेवते. आणि इकडे नाशिकला आजूबाजूच्या परिसरात फुलं शेतीही केली जाते. मी मागे तुम्हाला जरबेराची फुलंही दाखवली होती. आणि अहोंचं काम हे शेतीशी निगडीत असल्यामुळे त्यांचं नेहमी जाणं येणं असतं, म्हणून मग ते दरवेळी अशी खूप सारी फुलं शेतकऱ्यांकडूनच घेऊन येतात आणि मार्केटपेक्षा शेतकऱ्यांकडून घेतल्यामुळे भावही व्यवस्थित मिळतो, म्हणून ते जरा जास्तीचेच घेऊन येतात नेहमी. आणि आता नवरात्र सुरू असल्यामुळे रोजच्या देवपूजेसाठी तर लागतातच आपल्याला, पण शिवाय सजावटीसाठीही रोजच्या रोज थोडी जास्तीची फुलं लागतात. तर त्यापैकी एक किलोपेक्षाही जास्त फुलं होती ती, तर त्यामधून जे काही थोडेफार खराब होते ते मी बाजूला काढून ठेवले होते, कारण फार दिवस त्यांना टिकवायचं असेल तर ते फुलं आपल्याला आधीच जे खराब झालेले असतात ते बाजूला काढून घ्यायला लागतात. आणि थोडंसं त्यांच्यात पाणी होतं म्हणून मी त्यांना बाहेर हवेत ठेवलं होतं सुकण्यासाठी. आणि वाढल्यावर मग मी त्यांना फ्रीजमध्ये एका मोठा बॉक्स आहे माझ्याकडे, तर त्याच्यात ठेवून घेईल, म्हणजे ते बरोबर मला एक आठवडाभर पुरतात. आणि आज मी ते संध्याकाळच्या स्वयंपाकात मेथीचे पराठे आणि चटणी बनवली होती, आंबट गोड तिखट अशी. मला वाटतं याची रेसिपी मी आधी शेअर केली असेल बहुतेक, पण आज म्हटलं पुन्हा एकदा दाखवूयात रेसिपी, शेअर करूयात, जी की आमच्या खानदेशी भागात खूप फेमस आहे, ओली मिरची तिला म्हणतात. तर ती मी बनवली आणि सोबतच मेथीचे पराठे. तर आज शॉर्टकट असा <laughs> बेत होता संध्याकाळच्या जेवणात, कारण घरात पाठही वाचायचे असतात सकाळी संध्याकाळी. तर सुरुवातीला दोन तीन दिवस थोडीशी जजमेंट बसायला जरा आपल्याला वेळ लागतो. तर एक सव्वा तासांचा जो पाठ असतो त्याला मला वाटतं दीड तासांपेक्षाही जास्त लागून जाते मला आता सुरुवातीला, कारण भरपूर दिवसांचा गॅप असतो, त्यामुळे स्पीड आपला कमी झालेला असतो. असं मी पौर्णिमेला किंवा मग एखाद्या मंगळवारी अधूनमधून करत असते. सुरुवातीचे दोन तीन दिवस हे थोडाफार वेळ मागे पुढे होतोच, मग त्यानंतर आपल्याला एकदाची सवय झाली की आपसूक आपला स्पीड हा वाढत जातो. तर आजचा दिवस होता, दुसरी माळ होती आणि साडीचा रंग होता लाल रंग. तर इथे आता संध्याकाळचा पाठ करून झालेला होता आणि आधी अकॅडमीमधून घरी आला होता, कारण बराच उशीर आज झाला होता पूजेसाठी आणि अजून माझा स्वयंपाक व्हायचा होता. तर आल्यावर आधीने त्याला मी म्हटलं तरी की हातपाय धुवून घे, हातपाय न धुताच तसाच येऊन तो तिथे बसला, पण थोडा लांब बसायला सांगितलं मग मी त्याला की मागे सरकून बैस. बऱ्याच जणी हा जो सप्तशतीचा पाठ असतो नवरात्रीत जो आपण करतो, तर त्यामागे काहीतरी इच्छा असते किंवा एखादं काम पूर्ण होण्यासाठी त्या करतात, तर त्यासाठी संकल्पयुक्त पारायण आपण करू शकतो. म्हणजे पहिल्याच दिवशी आपल्याला संकल्प हा करायचा असतो. पण जेव्हा मी सुरुवात केली पारायणाला तेव्हा सुरुवातीचे काही वर्ष मी संकल्प करायचे, पण आता फक्त सेवा म्हणून करते. आणि आपण स्त्रिया मागतो तरी काय, काय असतं आपलं मागणं दुसरं, अखंड सौभाग्य आणि मुलांना दीर्घायुष्य, या पलीकडे आपण मागणार तरी काय. तर असं ज्याची त्याची इच्छा असते. तर ज्याला कोणाला काही काम असेल रखडलेलं किंवा काही इतर इच्छा असतील तर त्यासाठी संकल्पयुक्त पारायण आपण करू शकतो.
तर पूजा वगैरे सगळं आवरल्यावर मी आता स्वयंपाकाला लागली होती आणि मला शॉर्टकट असं काहीतरी पटकन होणारं बनवायचं होतं. तर खिचडी सोडली तर मग दुसरं ऑप्शन माझ्याकडे मेथीचे पराठे हेच होतं. तर मी भरपूर अशी मेथीची भाजी आणि कोथिंबीरही आहे त्याच्यात मिक्स मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे. आणि आता त्यात घालण्यासाठी मी हा मसाला बनवून घेते. तर चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, लसूण आणि परत आणखीन मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता हे सगळं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याला आता मी वाटून घेणार आहे. आणि त्यानंतर मग ते सगळं मिश्रण मी हे जे बारीक कट केलेली मेथी आणि कोथिंबीर आहे त्यात घालून घेणार आहे. तर थोडंसं जिरंही ॲड केलं आहे मी आता ह्या मसाल्यात, म्हणजे वाटणामध्ये जे की आता आपण वाटून घेतो आहे ते. तर ते वाटण वाटून झाल्यानंतर मी आता यात मिक्स करून घेते हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि जिरं असं हे सगळं घालून मी आता इथे हे वाटून घेतलं होतं. आणि त्यानंतर थोडंसं तीळ घातलं आहे आता त्याच्यात आणि थोड्याशा ओवा. तर ओवा घालायच्या आधी मी हातावर असं त्यांना चोळून घेतलं होतं आणि त्यानंतर मग आता त्यात घालून घेते. इथे तुम्ही धने पावडरही ॲड करू शकता, पण भरपूर कोथिंबीर वापरलेली असल्यामुळे मी धने पावडर स्किप केलं आहे. आणि थोडी हळद घातली आहे आणि थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल घातल्यामुळे की जे आपण डाळीचं पीठ आता यात घालणार आहोत आणि आता मीठ घातलं आहे चवीनुसार, तर जे काही आपण डाळीचं पीठ आता यात घालणार आहोत तर त्यामुळे ते खूप चिकट होतं हातांना. तर तेल घातल्यामुळे पटकन अशी आपली कणिक जी असते ती पटकन मोडून होते. तर इथे आता मी डाळीचं पीठ घालून घेतलं आहे. आता गव्हाचं पीठ घालते. जेवढे आपल्याला कणिक मोडून हवी आहे, जेवढे पराठे बनवायचे त्यानुसार अंदाजाने आपल्याला त्यात गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे जे काही मसाला वाटला होता मी तर ते मिक्सरचं भांडं होतं त्यात आता पाणी घालून घेते, ज्यामुळे की ते त्यातलं जे काही वाया जाणारं थोडंफार त्याला चिकटलेला होता तो मसाला जो आपण काढू नाही शकलो तर तो कणिक मळताना मी तो पाणी आता ते वापरून घेणार आहे. तर हे जे पराठे असतात हे मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग कुठेतरी प्रवासाला जायचं असेल तर प्रवासासाठी असेही खूप छान लागतात ते, बऱ्यापैकी सॉफ्ट असतात ते बऱ्याच वेळपर्यंत. आणि आम्ही बऱ्याचदा हे असे पराठे बनवून वनभोजन करायला म्हणून बाहेर पडतो. तर आधीलाही खूप आवडतात, आम्हाला तिघांनाही खूप आवडतात. तर त्यासाठी मी आता हे बनवून घेते. तर तुम्हालाही आवडत असतील तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण बनवतो, सगळ्याच जणी बनवतो मेथीचे पराठे, एवढं काही त्याच्यात खास नाही, पण प्रत्येकाची थोडीफार पद्धत वेगळी वेगळी असते. तर दरवेळेस थोडंसं काहीतरी वेगळं केलं की टेस्टमध्ये बराच असा फरक पडतो. तर मला वाटतं आता तुम्हाला कॅमेऱ्यात पूर्ण असं फारसं लक्षात आलं आहे का नाही दिसलं ते मी सांगू नाही शकत, पण मी जेवढी मेथीची भाजी घेतली होती तर तेवढीच मी कोथिंबीरही घेतली होती सेम, म्हणजे निम्म्या निम्म्या प्रमाणात मी मेथीची भाजी आणि कोथिंबीर घेतली होती. तर ते अजूनच छान लागतात. आणि आपण सेपरेटली फक्त कोथिंबीरीचे पराठे तेही बनवू शकता, तर तेही मी बऱ्याचदा करत असते, कारण खूप छान फ्रेश असा भाजीपाला आम्हाला इकडे इथे मिळतो नाशिकला. तर जेव्हा कोथिंबीर जास्त क्वांटिटीमध्ये असते तेव्हा मी कोथिंबीर वडी किंवा हे असे पराठे बनवून आम्ही खात असतो. आणि मुलांचं कसं असतं की भाजीमध्ये वगैरे कोथिंबीर खात नाही, निवडून ठेवतात. आणि पालेभाज्याही भरपूरशा गोष्टी पालेभाज्या असतात ज्या की मुलं खात नाही. तर पालकचे मी अशा प्रकारे पराठेच बनवते आधीसाठी आणि मेथीचे पराठे बनवते. फक्त पालक कधी कधी मी फिरून घेते, कधी कधी बारीक कट केलेली असते. तर इथे मी आता ती आंबट गोड तिखट अशी चटणी बनवून घेते. त्यासाठी मी थोड्या कमी तिखटाच्या मिरच्या त्या ह्या सुक्या मिरच्या घेतल्या आहे आणि आलं घेतलं आहे एक इंच, लसूण घेतला आहे, आपलं चिंच घेतलेली आहे आणि शोपा घेतलेला आहे, बडीशोप, गुडाचा खडा आणि परत पुन्हा एकदा कोथिंबीर घेतली थोडी. तर तेल घालून मी आधी तव्यावर ह्या मिरच्या आता व्यवस्थित भाजून घेते. त्यानंतर त्याच्यातच मी आता लसूणही घालून घेतला आहे आणि लसूण थोडा <laughs> लहान असल्यामुळे तो वरवर राहत होता आणि मिरच्या पटकन भाजल्या गेल्या होत्या. तर सुरुवातीला मी मिरच्या काढून घेतल्या आणि मग त्यानंतर एक दोन मिनटं लसूण परतवून घेतला होता तेलात आणि मग लसूणही काढून घेतला. आणि आता हे सगळे मसाले मसाले म्हणते हे सगळे जे काही जिन्नस आहेत ते मी मिक्सरमधून वाटून घेते एकत्र करून, ज्यांची की आपल्याला चटणी बनवायची आहे. तर सगळ्यात आधी लसूण आणि मिरची जो की आपण आता भाजून घेतला ते घातलं आहे, मग बडीशोप घातली आहे, आलं घातलं आहे, चिंच घातलं आहे, गूळ आणि कोथिंबीर आणि थोडंसं चवीपुरतं मी त्यात आता मीठ घालून घेणार आहे. तर यात तुम्ही थोडंसं दाण्याचं कुठेही घालू शकता, पण मी शक्यतो घालत नाही, प्लेनच बनवते. आणि चिंच तुम्ही थोड्या वेळाआधी पाण्यात भिजत ठेवू शकता, म्हणजे ठेवायला लागतात, पण मला आज वेळ खूप कमी होता, लेट झालं होतं म्हणून मी डायरेक्टली त्यात टाकून घेतल्या होत्या. तर इथे आता ही चटणी तयार झालेली आहे. तर हिला जर तुम्हाला तडका द्यायचा असेल तर एक कांदा कट करून तेलात परतवून तुम्ही ही चटणी त्यात घालून तशी बनवू शकता. तर त्याचं कारण असं तडका द्यायचा की ती खूप जास्त दिवस टिकू शकते ह्या चटणीपेक्षा. तर मी कधी कधी अधूनमधून तशी करत असते. इथे मी जे काही आता कणिक मळून ठेवली होती तर छान अशी कणिक आपली मुरून झाली होती. तर मी आता त्याचे पराठे बनवून घेते आणि यामध्ये बरेच जण बारीक कट केलेला कांदाही घालतात, पण आधीला आवडत नाही कांदा, तो साईडला काढून ठेवतो म्हणून मी कांदा घातला नव्हता. तर आता मी पराठे बनवून घेते. आणि हे पराठे जर का आपल्याला टिफिनला द्यायचे असतील किंवा प्रवासात न्यायचे असतील तर थोडे त्यांना जाड ठेवले तरी चालतात, पण मग आम्हाला आता लगेच खायचे होते म्हणून मी पातळ असे त्यांना बनवून घेते. ह्या पराठ्यांसोबत तिळीची ओली चटणी खूप छान लागते, तर त्याची रेसिपी मी एखाद्या वेळेस आता नक्की शेअर करेल. तर आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.